नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला खिशी न घेता नाचणीचे पापड कसे बनवायचे तर ते दाखवणार आहे. तर कोणी नवीन शिकणारे असतील ना त्यांनासुद्धा हे पापड जमतील. ज्यांना पापड जमत नसेल ना तर त्यांच्यासाठी एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे नाचणीचं पीठ लागणार आहे. तर हे पीठ कसं बनवलेलं आहे तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता ह्या मी टोपाने पीठ मोजून घेतलेलं आहे. तर एक बाऊल मोठा पीठ आहे, तर तेवढंच आपल्याला इथे पाण्याचं प्रमाणसुद्धा त्याप्रमाणेच लागणार आहे. तर तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर आपण खिशीचं प्रमाण वेगळं आहे आणि याचं प्रमाण वेगळं आहे पाण्याचं, तर तेवढंच आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तर ज्या पातेल्याने पीठ मोजून घेतलं ना त्यांनीच आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला इथे हे पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे पटकन पाण्याला उकळी येते. तर आता इथे तोपर्यंत आपण इथे मसाले घेऊया. तर 2 चमचे इथे मी जिरे घेतलेले आहे. 2 किलो पिठाचं हे प्रमाण आहे मसाल्यांचं. 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा ओवा लागणार आहे आणि तीळ घेतलेले आहे 2 चमचे आणि 1.5 चमचा मी इथे खसखस घेतलेली आहे. तर तीळ तुम्ही जास्तही घेऊ शकता, कारण मी इथे खसखस घेतली आहे म्हणून थोडेसे तीळ कमी घेतले आहे. खसखस घेत नसाल तर तीळ डबल घेऊ शकता तुम्ही. 1.5 चमचा इथे मी मीठ घेतलेले आहे. तर मिठाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसे पापड आवडतात त्याप्रमाणे. 2 चमचे पापड खार घेतलेले आहे आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. तर हे झाला आपला 2 किलो पापडांचा मसाला. तर हा आपल्याला ओवा, जिरे आणि बडीशोप आपल्याला ही मिक्सरला थोडीशी ओबडधोबड दळून घ्यायची आहे आणि बाकीचे मसाले आपल्याला तसेच ठेवायचे आहे. तर इथे बघा आता मिक्सरला मी जिरे, ओवा आणि बडीशोप आपल्याला मिक्सरला टाकून घ्यायची आहे आणि अर्धवट अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. खूप बारीक अशी पावडर त्याची करायची नाही. तर बघा इथे अशी ओबडधोबड मी दळून घेतलेली आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला दळून घ्यायची आहे. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि मसाला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि पाण्याला चांगली खळखळून आपल्याला उकळी आणून द्यायची आहे आणि मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर आता मसाले एकजीव झालेले आहे आणि जे पीठ आपण घेतलं होतं ना ते एका परातीत मी टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पीठ हलवून घ्यायचं आहे आणि चमच्याने किंवा उचटण्याने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. हात लावता येणार नाही कारण पाणी हे उकळतं आहे. आणि आता थोडं थोडं करून सगळं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पूर्ण जेवढं आपण पाणी घेतलं होतं ना तेवढाही पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे.
आणि अशा पद्धतीने आता आपल्याला हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर आता बघा थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने हे पीठ मळून घेऊ शकता. अजूनही थोडंसं कोमट आहे. तर अशा प्रकारे असं पातळ पीठ आपलं झालं पाहिजे आणि हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला याचे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर आता जास्त पीठ असल्यामुळे तुम्ही एकदम उकडू शकत नाही, म्हणून थोडं थोडं उकडून घ्यायचं आहे. तर एक इडली पात्र ठेवलं आहे, त्याच्यात मी 2 तांबे पाणी टाकलं आहे खाली आणि वरती आपल्याला अशी चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीवर आपल्याला हे गोळे ठेवून घ्यायचे आहे पिठाचे. जर तुमचं थोडंसं एखादा अर्धा किलोचं असेल तर तुम्ही एकदम असं उकडू शकता, पण आता माझं 2 किलोचं आहे त्याच्यामुळे मी थोडं थोडं करून उकडून घेणार आहे आणि थोडे थोडे करूनच पापड करणार आहे. तर कारण एवढं सगळं उकडलं ना तर थंड पण होऊन जाणार. आता हे आपल्याला 10 ते 12 मिनटं आपल्याला पीठ उकडून घ्यायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे असे प्लॅस्टिक शीट लागणार आहे. तर कुठल्याही तुमच्याकडे घरात पॉलिथिनच्या पिशव्या असतील ना तर त्याचे असे शीट तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वर्ष कधी वर्ष दरवर्षी जेव्हा पापड करतात ना तर तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. असे पापड झाल्यानंतर हे धुवून तुम्ही परत ठेवून देऊ शकता. तर असे प्लॅस्टिक शीटला आपल्याला एकदा तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या शीटला. आणि आता इथे बघा 12 मिनटं झालेले आहे आणि हाताला पाणी थोडंसं लावून आपल्याला हाताला हात लावून बघायचं आहे. तर हाताला पीठ चिटकलं नाही तर समजायचं पीठ आपलं छान उकडलं गेलं आहे. आता हे आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहे. तुम्ही एक एक गोळा काढूनसुद्धा हे पापड करू शकता किंवा एकदम काढून ठेवा आणि पापड करून घेऊ शकता आणि नंतर पण पुन्हा दुसरं आपल्याला बॅच आपल्याला लावून घ्यायची आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतले आहे आणि एका पॉलिस्टरच्या कपड्यावर हे मी पीठ मळून घेणार आहे. आज मी प्लॅस्टिकची पिशवी वापरणार नाही, तर ही मी आज आयडिया वापरली आहे. म्हटलं बघूया मळता येतं की नाही. तर याच्यावर छान मळता आलं, पण थोडासा कपडा ओला करायला पाहिजे होता. ओला केला असता ना तर हे पटकन कपड्याला अजिबात चिटकलं नसतं. तर थोडंसं कपड्याला चिटकलेलं आहे तर थोडासा ओला करायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्या पिठाचे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला लगेचच याच्या लाट्या एक एक गोळा करून घ्यायचा मळून आणि नंतरच आपल्याला त्याचे पापड लाटून घ्यायचे आहे. आता इथे मी पापडाचं मशीन घेतलेलं आहे. तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा हे पापड सहज लाटू शकता. पापड करण्याची प्रोसेस तर खिशीच्या पापडांसारखीच आहे सेम, फक्त करण्याची जी उकड घेण्याची पद्धत आहे ना ती वेगळी आहे. तर सुपारी एवढा मी गोळा घेतलेला आहे. आता तुम्हाला किती छोटे मोठे पापड आहे ना त्याप्रमाणे हे इथे तुम्ही गोळे घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही असे प्रेस करून त्याचे पापड बनवू शकता. तर दोन्ही साईडने एकदा असे प्रेस करायचे, हलक्या हाताने प्रेस करायचे, खूप जास्त प्रेस करायचे नाही, नाहीतर एक साईड जाडी होते आणि एक साईड पातळ होते. तर सगळ्या बाजूने असे हळूहळू आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. तर पापड छान प्रेस झालेला आहे आणि ज्या बाजूने पातळ झालेला आहे ना तिने हात फिरवून असा हाताने आपल्याला लांब करून घ्यायचा आहे. तर माझ्या मशीनमध्ये एक साईडने नेहमीच पापड पातळ होतो, पण काही लोकांचे मशीन एकसारखेच होतात, त्यांनी पापड एकसारखे होतात. तर तुम्हाला डबल फिरवायची सुद्धा गरज नाही. बघा पापड सुंदर झालेला आहे आणि पातळ पण झालेला आहे, अगदी ट्रान्सपरंट दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळे पापड असे बनवून घ्यायचे आहे आणि टोपल्यावर हे सगळे शीटवर ठेवून घ्यायचे आहे. तर जवळपास मी 20 ते 25 शीट बनवून घेतले होते. म्हणजे एकदम तुम्ही पापड करून घ्या आणि एकदम वाळत घालायला जा, म्हणजे तुम्हाला सारखी सारखी जायची गरज पडणार नाही. एकटा माणूससुद्धा हे पापड बनवू शकता.
तर हे पापड मी इथे घरातच सुकत टाकणार आहे पंख्याखाली. तर आता इथे आपल्याला हे पापड जे शीटवर बनवून आणले आहे ना ते असे पटापट टाकून घ्यायचे आहे आणि दुसरे परत ते शीट आपल्याला परत यूज करायचे आहे. म्हणजे किती तुमचं झटपट कामसुद्धा ह्या पापडांचं होऊ शकतं. करण्याची मदत तुम्हाला दुसऱ्या माणसाची सुद्धा गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे माझे सर्व 2 किलोचे पापड जवळपास मी एक पाऊण तासातच केलेले आहे. तर बघा इथे आपले पापड हे पूर्ण झालेले आहे, काही सुकलेले सुद्धा आहे आणि काही ओले आहे. तर आता जोपर्यंत मी करत होते तोपर्यंत काही पापड पंख्याखाली सुकून सुद्धा गेलेले आहे. तर अशा प्रकारे आपले हे मी पंख्याखाली सुकत टाकलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी एक दिवसाचं याला ऊनसुद्धा दिलेलं आहे. तर एक दिवस कडकडीत उन्हात वाळून द्यायचे म्हणजे वर्षभर हे खराब होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून तुम्हाला इथे थोडासा कलर असा वेगळा दिसत असेल, पण कलर खूप सुंदर आलेला आहे पापडांना. आणि आता तुम्हाला इथे मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर तेल तापून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पापड तळून घ्यायचे. बघा तळल्यानंतर पूर्ण कढई आपली पापडाने भरलेली आहे, म्हणजे पापड आपल्या तिप्पट चौपट असा पापड आपला फुललेला आहे. तर आता दुसरा पण तुम्हाला इथे मी तळून दाखवते. तर छान असे खुसखुशीत पापड इथे तयार झाले होते माझे. तर असे पापड ही वेगळ्या प्रकारची आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा प्रकारे खिशी न घेता तुम्ही कोणीही बनवू शकेल अशा प्रकारच्या सोप्या पद्धतीने हे पापड तुम्ही नक्की बनवून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.